बघा, दहा रुपये डझन दराने खरेदी केलेली केळी प्रत्येकी सव्वा रुपयास विकली तर ह्या व्यवहारात शेकडा नफा किती होईल? दहा रुपये डझन दराने केळी खरेदी केली. डझनमध्ये मित्रांनो बारा नग असतात, याचाच अर्थ बारा केळी बारा केळी दहा रुपयात खरेदी केल्या. हे दहा रुपये काय तर खरेदी किंमत. दहा रुपये डझन दराने केळी खरेदी केल्या. एका डझनमध्ये बारा नग, अर्थात बारा केळींची खरेदी किंमत दहा रुपये. खरेदी किंमत मिळाली. आता विक्री किंमत, ही केळी घेतलेली विकली कशी तर प्रत्येकी सव्वा रुपयास, प्रत्येक केळ सव्वा रुपयाला याप्रमाणे बाजारात ते विकलं. मग विक्री किंमत करायची, खरेदी किंमत मिळाली, विक्री किंमत लक्ष द्या, एकूण केळी बारा, प्रत्येक केळ सव्वा रुपयास याप्रमाणे विक. सव्वा रुपया मांडायचा कसा, एक पॉईंट पंचवीस. लेकरांनो हा गुणाकार, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा. बारा पंच साठ, सहा, बारा दोन्ही चोवीस आणि सहा तीस, तीन, बारा एक बारा आणि तीन पंधरा. दशांश चिन्हानंतर दोन स्थळं, दोन स्थळं सोडून दशांश चिन्ह, याचा अर्थ पंधरा रुपये ही त्या बारा केळींची विक्री किंमत. ओके, आता लक्ष द्या, प्रश्नामध्ये व्यवहारात शेकडा नफा किती झाला हे बारीक बारीक सूत्र पाठ करा. शेकडा नफा आणि तो काढण्यासाठीचं सूत्र, अंशामध्ये फरक कोणता, खरेदी आणि विक्रीमधील, भागीला किंवा छेदस्थानी खरेदी याला गुणीला शंभर, हा फरक खरेदी आणि विक्रीमधला. ही दहा रुपये आहे खरेदी किंमत आणि ही पंधरा रुपये आहे विक्री किंमत, हा फरक अर्थात पंधरा वजा दहा, फरक म्हणजे काय तर वजाबाकी. वजाबाकीच्या रूपात हा फरक मांडा. खरेदी विक्रीमधील खरेदी किंमत आहे दहा, याला गुणीला शंभर. आता अंशामधील ही वजाबाकी पाच, छेदस्थानी दहा गुणीला शंभर, दाहो दाहो शंभर, पाच आणि दहाचा गुणाकार अर्थात पन्नास टक्के हा त्या व्यवहारात झालेला शेकडा नफा. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.